म्हणत अनेक वारकरी पायी चालत असतात. मात्र वारी असा हा सोहळा आहे, या ठिकाणी ज्यांना चालता येत नाही असेही लोक व्हीलचेअरवरती असू देत किंवा कोणाच्या सहकार्याने वारीपर्यंत चालत असतात. भगवान वाघमारे आपल्याबरोबर आहेत. गेले अकरा वर्ष व्हीलचेअर आणि या सायकलवरती ते वारी करतात. काय अनुभव त्यांचा वारीचा आपण जाणून घेणार आहोत. बाबा, काय अनुभव आहे आणि कशी सुरू झाली वारी?
हे अशी झाली की आपल्याला मी तीन ठिकाणी मॉडेल आहे, तरी भगवंताने आपल्याला ताकद दिली म्हणून आपण म्हणतो चला वारीला जायचंच, करायचे जिद्दीने हाय तवर करणे. ज्या ज्या दिवशी जिद्द आपली संपली त्या दिवशी संपलं. पांडुरंगा चाललंय एकदम बघा सुखी चाललंय.
हा.
का की अनुभव का आला की तीन ठिकाणी मॉडेल असताना मी चलतोय, मग हेच मग म्हणायचं मग की आपल्याला देवाची ताकद आहे.
हम्म. हम्म.
पांडुरंगा सुखी आहे.
तुम्ही म्हटले की तुम्ही ससूनमध्ये काय होतं, काय झालं?
माझ्या ससनमध्ये मी शंभर टक्के जळालो होतो डांबराने.
हम्म.
ससनला मेला म्हणून टाकलं होतं. मी दहा दिवसांनी मड्यात जीवन झालेलं आहे. त्या एकनाथून वाचल्यापासून माहूरगड गेलं, गाणगापूर केलं, तुळजापूर केलं, याड्या केली, शिर्डी केली, कोल्हापूरची लक्ष्मी केली, ती बसनी केली, फक्त pandharpur या गाडीवर केलं.
हम्म.
हो.
काय अनुभव आला? घरचे काय काय म्हणतात वारीला आल्यावर?
घरचे काय म्हणतात, जा जाऊ नको उलटे म्हणतात, पण मी जातो येतो.
हम्म.
हो हो. घरचे मस्त म्हणतात आता नका जाऊ, तुम्हाला असं आहे तसं आहे.
हम्म.
पण मी म्हणतो मला वारीत गेलं की जरा मन बरं बरं वाटतं, जरा जरा दुःख हार होतं. आपले कर्तिकलेले दोन्ही वारलेले आहेत तर ते मनातलं सगळं विसरून जातं, मनात येत नाही.
हम्म.
नाही तर डोक्यात येते, डोक्याला गोळ्या
माऊली माव माऊलींचा अनुभव आला का? माऊली दिसतात का वारी?
आपल्या अंतकरणात दिसतेत ना, अंतकरणात दिसतेत ना.
हा.
<laughs> हो देवा.
हा. अनेक लोक आहेत, तुम्हाला मदत करतात का वारकरी?
लावतेतच झाडाला, मोठ्या झाडाला कोणतरी हात लावतच की, रोटी गाठा त्यात कुठं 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 तरी लावतेतच.
हा.
पांडुरंग लावतो. मला त्यातला अनुभव लय आलेला आहे. पहिल्या वारीला तर देवा वाळवंटीला गेल्यानंतर तिसऱ्या दिवशी थंडी ताप आली.
हा.
अशी थंडी ताप आली, अरे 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 जोडदार सुद्धा घाबरला. आता म्हणले यार ह्या वेळी इकडून वाचलं आणि म्हाताऱ्याला आणलंय, मेलं तर माझ्या नावचं खापर फोडायचं म्हणला. आज तुमच्या हातात तमाखूच होती. पांडुरंगा म्हणलं, ए भगवंता, एवढ्या इकडून वाचून म्हणलं मी तुझ्यापाशी आलोय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.